शिवना नदीला महापूर तर मालुंजा येथील नदीकाठचा पूल धोक्यात, अनेक गावांचा संपर्क तुटला. दिनांक 28/9/2025 रोजी पहाटे 4:30च्या सुमारास शिवना टाकळी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या अति मुसळधार पावसामुळे शिवना टाकळी धरणातून 5 गेटद्वारे 35,000 क्युसेसऐवजी 40,000 क्युसेसने पाणी सोडण्यात आल्याने नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धरणात पाण्याची येणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कारवाई करण्यात येत असून नदीकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा व सूचना देण्यात आल्या आहे. तर अनेक गावांचा शिवना नदीवरील पूल हा धोकादायक झाल्यामुळे अनेक जण स्टंटबाजी करताना देखील दिसत आहेत. परंतु नागरिकांना विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारचे जीव धोक्यात घालून स्टंटबाजी करू नये, अन्यथा आपला जीव गमावू शकतो, अशी देखील विनंती यावेळी करण्यात आली आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र लिंगायत, संभाजीनगर.
शिवना नदीला पूर आलेला आहे. इथं प्रशासनाची गरज आहे, पण इथं अजून कोणीच आलेलं नाही, पोलीसवाले नाही, कोणीच नाही. इथं काही जीवितहानी झाली तरी सगळी प्रशासनाची जिम्मेदारी राहील.
हे लोक पुलावर फिरू राहिले.
सारे लोक तुम्ही पाणी दाखवा.
सारे पुलावर इथं एन्जॉय घेते पाण्याचा.
कोणत्याच प्रशासन नाही आलं.
कोणीच नाही आलेलं अजून.
कोणीच नाही, अजून कोणीच नाही.
जीवितहानीची जिम्मेदारी कोण
पाणी शिरलंय, इकडून पाणी शिरलंय मंदिरात.
इकडं सगळं पाठीमागे, इकडं सगळं पाणी, हे लोक सगळे पाण्याजवळ खेळतात इकडे, हे बघा.
पूर्ण घेऊन राहिले पूर्ण नदी.
प्रशासनानं कुठल्याच सूचना दिल्या नाही बा तुम्हाला?
नाही, काही व्हॉट्सअपला येईल, व्हॉट्सअप नाही, त्याच्यावर नाही, अशी तर कोणी प्रॉपर कोण नाही.